आजच्या व्हिडिओमध्ये आपण केळीचा बुंदा फुगवण्यासाठी कोणती खतं वापरली पाहिजे ती, जेणेकरून आपला बुंदा चांगला मोठा होईल. तसंच बुंदा फुगवण्यासाठी त्याचा योग्य कालावधी आहे, योग्य टायमिंग आहे, त्यावेळेला ती बुंदा फुगवायला पाहिजे. तर बुंदा जसं महत्त्वाचा आहे तसं आपली उंची बी भरपूर महत्त्वाची आहे केळीसाठी. तर आजच्या व्हिडिओत आपण सांगणार आहे. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर सगळ्यात आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आता केळी लागवड करायची म्हणल्यावर त्याचं योग्य अंतर निवडलं पाहिजे. तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, केळी आपण इथं आता बघू शकता, जवळजवळ आपलं ही 8 एकरचा प्लॉट आहे आणि आपण इथं 7 बाय 5वर लागवड केलेली आहे. आणि तुम्ही लागवड केलेली बघू शकता, आपल्या पानातील अंतर किती पडलंय चांगलं आणि घड बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, व्हरायटी का निवडायची, व्हरायटी कुठली योग्य निवडली पाहिजे? तर इथं आपण जैन ही व्हरायटी निवडली, कारण की जैन व्हरायटी तुम्ही बघू शकता आपलं घड किती मोठं पडले ते. तर घडाची तुम्ही प्रत्येक इथं लेंथ बघू शकता, चालवला तुमची तर वादी दिसू शकते तुम्हाला घडाची. आपली जवळजवळ इतीच्या वर वादी झालेली आहे आणि 14-15 फाण्या पडल्या होत्या प्रत्येक ठिकाणी आणि आपण 11-12 फाण्या ठेवल्या आहे. प्रत्येक ठिकाणची आपण गोंडा फाणी उडवलेली आहे. आणि आपल्या प्लॉटला तुम्ही बघू शकता, आज 9 महिने आणि लय झाले की 20 दिवस कंप्लीट झाले ते. आता माल जवळजवळ आपला एक 20 टन हार्वेस्टिंगला आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ह्याचा बुंदा बघू शकता, आपला जवळजवळ 3 ते 3.5 फुटाच्या आसपास बुंदा झालेला आहे. आणि बुंदाची तुम्ही काळोखी समजा जाडी बघा कशी झालेली आहे आणि चमक किती आहे बुंद्यावर. वरचा पाला तुम्ही बघून घ्या किती चांगला आहे. अजून आपला हार्वेस्टिंगला बाग आली तरी आपल्या केळीचा पाला हिरवागार आहे. तर मला काय सांगायचं आहे की सुरुवातीच्या काळात पहिल्यापासून बघितले पाहिजे. तर आपण एखाद्या जर आपल्याला समजा इंजिनियरनं सांगितलं बांधकाम बांधायचं आहे किंवा इमारत एखादी उभा करायची, तर इंजिनियर आपल्याला सुरुवातीला काय सांगतो की तुम्ही खालचा जी पाय आहे आपला ती पहिलं भक्कम करा. तसंच केळी पिकाचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा येतं ते आपलं रोप. रोप जी निवडत असता तुम्ही ती रोप चांगल्या क्वालिटीचं चांगल्या कंपनीचं निवडा, जेणेकरून आपल्याला पुढे प्रॉब्लेम येणार नाही. तर सुरुवातीच्या काळात आपण रोप लावल्यानंतर बघतो, आपण रोप चिटकण्यासाठी पहिल्यांदा हुमिक देतो, नंतर थोडीशी मरहुनी म्हणून एखादं बुरशीनाशक औषध देतो. आपण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी खतं देत असतो. तर आपला जर केळीला एक पहिलं जी 5-7 ड्रिचिंग आहे त्या ड्रिचिंग झाल्यानंतर आपल्या केळीचं येतो ते रिंग डोस. आता रिंग डोसही घेतला पाहिजे. तर रिंग डोस नसेल घेतला तर पुढं काय अडचण होती, आपण प्रत्येक वेळेस जर फर्टिलायझर खतं सोडू शकत नाही. आता जर एका बॅगचं जर कॅल्क्युलेशन करायला गेलं तर एक बॅग मार्केटमध्ये 3 ते 4 हजारापर्यंत गेलेलं आहे. तर आपला रिंग डोस ते आहे ती 8 ते 9 हजारात होऊन जातो. रिंग डोस घ्यायचा योग्य कालावधी लय झालं 50 दिवसाचा आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, 5-6 पानाची रोपं असतील तर ती 40 ते 50 दिवसात त्यांचा रिंग डोस होऊन जातो. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना मका एवढी पानं असतात तेवढी केळीची रोपं दिली गेली आणि त्या रोपांना रिंग डोसला यायसाठी कमीत कमी 2.5 महिने गेली ती काय काय शेतकऱ्यांना. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळात फुगवणीचं औषध कधी दिलं पाहिजे? तर सुरुवातीच्या काळात आपल्या रोपाची स्टेप असती ती कशी असती, वाढीची असती किंवा मुळ्या वाढायची असती, त्या टायमाला आपल्या थोडीशी रोपांची उंची झाली पाहिजे ती. तर इथं आपण आपल्या प्लॉट नंबर 2वर आहे. आता प्लॉट नंबर 2ला आपल्या जास्तीत जास्त फक्त 3 महिने कंप्लीट व्हायला एक 4-5 दिवस कमी येतं. ही आपण एकरी रोपं किती बसतात ते सांगायचं राहून गेलं तर 7-5वर लागवड केल्यावर एकरी रोपं बसतात 1250. तर सुरुवातीच्या काळात आपण रिंग डोस घेतला. रिंग डोस घेतल्यानंतर आपण फक्त ह्याला काय दिलं, एक वेळेस आपण फक्त ह्याला 12-61 मॅग्नेशियम दिलं. 12-61 मॅग्नेशियम कशा पाय दिलं, कारण मॅग्नेशियम पानाच्या काळोखीसाठी एक नंबर काम करतंय. आणि दुसरं आपण 12-61 दिलं वाढीसाठी. आणि आपण एक 3-4 दिवसानंतर दुसरा एक फर्टिलाइज खत सोडलं. ती कुठलं सोडलं आपण, काय केलं, थोडंसं 13-40 सोडलं. 13-40नं आपल्या जी रोपाची वाढी आहे किंवा पानातील गॅप एक नंबर होतो. तर तुम्ही या ठिकाणी रोपाला बघू शकता, आपण रिंग डोस घेऊन फक्त एक 2-3 औषध सोडली ती. आणि कॅल्शियम बोरॉन एक आपण प्लॉटला दिलं होतं. कॅल्शियम बोरॉन का दिलं, कारण की आपण जर कॅल्शियम बोरॉन नाही दिलं तर आपल्या केळीचा जी पोग आहे ती अडकणार. केळीचं सगळ्यात महत्त्वाचा जी लागणारा घटक आहे ती कॅल्शियम बोरॉन आणि मायक्रोन्यूटन. मायक्रोन्यूटन बी आपण 15 ते 20 दिवसातनं देत असतो. तर या ठिकाणी बघू शकता केळीची वाढ झाली का नाही तुम्हाला कशी ओळखण्यात येते. सगळ्यात पहिल्यांदा आपलं ही 2 पानातील गॅप बघा किती, ह्या दोन पानातील गॅप, परत ह्या 2 पानातील गॅप, ह्या 2 पानातील गॅप किती पडलाय, इथं अजून जास्त गॅप पडला. आणि हिथला गॅप तर तुम्ही बघू शकता भरपूर गॅप पडलेला आहे. तर माझं सांगण्याचा हीच मुद्दा आहे की सुरुवातीच्या काळात आपली उंची झाडाची भरपूर महत्त्वाची आहे. तुमचा फक्त बुंदा म्हणजे आपल्याला सुरुवातीला बुंद्याचे औषध सोडायला नाही ती. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर तुम्ही आपला जर स्किप केला तर तुम्हाला अपूर्ण माहिती भेटेल. आपण सांगणार आहे ती बुंद्याबद्दल ती करेक्ट आज माहिती देणार आहे. तर ही मी अनुभवातून बोलतोय. जवळजवळ माझी आता BSc agri complete झालेलं आहे, माझं आता 25 वय चालू आहे. तर त्यापेक्षा माझा एक अनुभव तुम्हाला सांगतो. मी जवळजवळ एक 13-14 वर्ष झालं शेती करत आहे. लहानपणापासूनच मला शेतीची भरपूर आवड आहे. तर आपण पहिल्यापासून शेतीत केळी पीक ही माझ्या भरपूर आवडीच आहे. प्रत्येक वेळेस मी वेगवेगळे प्रयोग करायचं मला शेतीत सवय आहे. कारण की आपला विषय कसा आहे, आपण जेवढं ह्या काळ्यामध्ये घालल तेवढं आपल्याला त्यातून बाहेर निघतंच. राहिला रेटबद्दलचा, तर रेट हे कमी जास्त होत राहतात, म्हणून आपल्याला खर्च जे आहे ते मापात ठेवायचा आहे. आजचा व्हिडिओ आपला त्याच्याबद्दलच राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज प्लॉट बघू शकता. प्लॉटची आपल्या बांधणी करायला पाहिजे होती आता, पण विषय काय आहे, आपण ह्याच्यात स्वीट कॉर्न मका लावलेली आहे. स्वीट कॉर्न मका लावली, कशा पाय लावली, कारण की सनबर्निंग पाय आपण स्वीट कॉर्न मका इथं निवडलेली आहे. आता स्वीट कॉर्न मका आपली द्यायला आलेली आहे. तुम्ही बघू शकता इथं कणी जवळजवळ आपले एकाला 2 कणसं लागले ते. आपण हे दुय्यम पीक घेतलेलं आहे, म्हणजे आपला ह्याच्यातनं मक्काच्या पैशातून आपला केळीचा 1-2 तर मटेरियलचा डोस निघून जातात. तर आता आपले जे आहे ती खांडणीचं बांधणी करायचा दिवस आले ते आपल्या प्लॉटला. तर इथं बघू शकता, आपण फक्त रिंग डोस टाकून लय झालं तुम्हाला म्हणले आपल्या प्लॉटला 3 महिने कंप्लीट व्हायला लागले ते. प्लॉटची तुम्ही उंची बघू शकता, बेडवर लावली तरी पण मी इथं बेडवर उभा राहत आहे, जवळजवळ माझ्या छातीला प्लॉट आला. आपण फक्त काय केलंय, 2 खतं सोडली ती, 2-3 खतं फक्त ड्रिपमधून सोडली ती रिंग डोस झाल्यानंतर. एक कॅल्शियम बोरान मायक्रोन्यूट्रन एकदा सोडले, तुम्हाला सांगितलं 12-61 मॅग्नेशियम एकदा, 13-40-13 एकदा सोडलेला आहे. हे आपण हाईट पाय दिलं, एकदा आपण युरिया फक्त दिला. नायट्रोजनची भरपूर गरज असते, युरियानं आपण 24-24 दिलेलं आहे, कारण की आपल्या जी उंची झाली पाहिजे, जेवढी उंची आणि बुंदा मोठा होईल तेवढं आपलं घड मोठं पडणार आहेत. तर आता आपली बांधणी होणार, 3 महिन्याच्या आत बांधणी केली पाहिजे शेतकरी मित्रांनो, कारण बांधणी 3 महिन्यात का आत केली पाहिजे ती. आता तुम्ही बघू शकता रोपं आपली प्रत्येक ठिकाणी इथं छातीच्या लेवल लागायला लागली ती. योग्य काळात बांधणी झाली पाहिजे ती. इथून पुढं आपल्या बुंद्याची स्टेप चालू होणार आहे. बुंदावाढी उंची तर होत राहणार, आपण उंचीबद्दल बी खतं देत राहणार आहे. इथून पुढं आपलं जे आहे ते बुंद्याकडे बी थोडं लक्ष दिलं जाणार आहे. तर आपली बांधणी जी आहे ती आपण शेणखत किंवा कोंबडखत आणि बेसल डोस ही 3 प्रकारे टाकून करणार आहे. त्याच्याबद्दल तर आपण व्हिडिओ नंतर तुम्हाला टाकणारच आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, तर आपला ही 3 महिन्याचा फक्त प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता. आपण जास्तीत जास्त फक्त आता दिलेलं आहे नायट्रोजन जास्त दिलेलं आहे. नायट्रोजन म्हणजे नत्र आपल्या भाषेत सांगतो, आपल्या शेतकऱ्यांना जरा समजायला कन्फ्यूज होतं, कारण मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला आपल्या शेतकऱ्यांना माझा पुरेपूर अनुभव सांगायचा आहे. तर इथं बघू शकता झाडाची आपल्या उंची खांदे खांदे लेवल झालेली आहे. तर आपण आपल्या प्लॉट नंबर 1 वर जाऊ. हे आपला प्लॉट नंबर 2 आहे. हे प्लॉटवर कशा पाय आलो, कारण तुम्हाला मला झाडाची उंची दाखवायची होती. 3 महिन्यात झाडाची उंची किती होती ती तुम्ही बघितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता फुगवणीचा बुंदा आपण जर केळी बांधणी केली सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो ती रोपाच्या मरीजा. का मरीजा मुद्दा येतो, कारण आपण बेसल डोस टाकलेला असतो. बेसल डोस टाकल्यानंतर विषय काय असतो, आपण एकदम पाणी सोडतो प्लॉटला. एकदम पाणी आपल्याला कधी प्लॉटला सोडायचं नाही. जर आपण एकदम पाणी सोडलेलं असतं प्लॉटला काय होणार, आपण जे कोंबड खत टाकलेलं असतं, शेणखत टाकलेलं असतं, परत आपण बेसल डोस टाकलेला असतो रासायनिक खतांचा, त्यावेळेस काय होतं, सगळं एकदम मटेरियल विरघळणार ना आपल्या थोडासा मुळीला शॉक बसणार. सुरुवातीच्या स्टेपला काय करायचं, आपल्याला प्लॉटला थोडं थोडं करत पाणी वाढवायचं आहे. एक 4-8 दिवसानंतर थोडंसं तुम्ही पाणी वाढवू शकता. आणि केळी पिकी असं आहे ती तुम्हाला कडेपर्यंत पाण्याचं नियोजन ती योग्य ठेवायचं आहे. पाणी आपल्या प्लॉटला कमी पडून द्यायचं नाही आणि जास्त बी होऊन द्यायचं नाही. जर पाणी जास्त झालं तर मुळ्या बंद पडतात, मग तिथं आपला तोटा होतो. तर सुरुवाती काळात आपल्याला मर होणे म्हणून ती काळजी घ्यायची आहे. आणि एकदा प्लॉटला खांडणी केल्यानंतर तुम्ही बुरशीनाशक औषध सोडून घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बुंद्याकडे वळू. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण स्किप केल्यानंतर तुम्हाला अपूर्ण माहिती भेटेल. तर इथं तुम्ही सुरुवातीला प्लॉटची माझ्या खांडणी झाल्यानंतर बुंदाची स्टेप बघू शकता तुम्ही. आता बुंदा आपला जवळजवळ 3 ते 3.5 फुटाचा बुंदा झालेला आहे. तर आपण काय केलं, खांडणी केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपण 12-61 सोडलेला आहे. 12-61 मध्ये फॉस्फरस आहे. फॉस्फरस आपल्या बुंद्यासाठी भरपूर काम करतं. आपण मॅग्नेशियम सोबत सोडलेला आहे. 12-61चा डोस झाल्यानंतर आपल्याला सारखं म्हणजे दुसरा डोस बदलून सोडायचा. दुसऱ्या वेळेस मी सोडलेला आहे 13-40-13, एकदा सोडलं होतं प्लॉटला 13-40-13 मॅग्नेशियम सोडलं, तर आपल्या झाडाची थोडी उंची झाली पाहिजे ती. मग तिसरा डोस जे आहे त्या तिसऱ्या डोसमध्ये मी वापरलं calcium nitrogen boron. Calcium nitrogen boron का सोडलं पाहिजे तर शेतकरी मित्रांनो काय विषय, आपल्या केळीचा पोगा जे आहे ते अडकला जातो. कॅल्शियम बोरान जर असेल तर केळीचा पोगा अडकत नाही आणि पान आपलं की नाही जर पांढरं पांढरं दाखवतो, तुम्ही भरपूर वेळा बघत असता पोगा अडकलेला असतो, त्या साईडनं जे आहे ते पांढरं बरोबर पांढरं पान व्हायला चालू होतं. तर कॅल्शियम बोरान सोडलं की नाही आपलं केळीचं जे आहे पान जे आहे ते चांगलं काळोखी धरतं आणि पान आपलं चांगलं दिसायला चालू होतं. कॅल्शियम बोरान सोडल्यानंतर आपल्याला काय सोडायचं आहे, नंतर आपल्याला महत्त्वाचा मुद्दा येतो की कुठला, आपल्याला इथं बुंद्याचा मेन मुद्दा म्हणजे पोटॅश सोडायचं आहे. तर पोटॅशमध्ये आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, मार्केटमध्ये आपल्याला पांढरं पोटॅश भेटतं, MOP म्हणून नावानं भेटतं, तर ते आपल्याला पांढरं पोटॅश सोडायचं आहे. तर पांढरं पोटॅश आपल्याला किती एकरी एकरी माझं जरा प्रमाण सांगायचं राहूनच गेलं बरं का मागल्या ह्याचं. तर एकरी कॅल्शियम बोरांचं प्रमाण असतं 5 किलो कॅल्शियमचं प्रमाण असतं आणि बोरान 1 किलोचं असतं. आणि फर्टिलायझर खताचं सांगायला गेलं तर एकरी 5 किलोचं प्रमाण असतं. आता इथं आपल्याला पांढरं पोटॅश MOP जे आहे ते एकरी 10 किलोनं सोडायचं आहे, कारण की आपण जी जी फर्टिलायझरच्या बॅग आणतो 25 किलोच्या, त्यांच्यात जरा प्रमाण जास्त असतं, कंटेन जरा जास्त असतात. आणि हे जे आपण पांढरं पोटॅश घेतो MOP, ते आपल्याला काय करायचं 10-10 किलोनं सोडायचं. आपल्याला MOP सोडल्यानंतर आपल्याला एक 3-4 दिवसानंतर आपल्या केळीची मुळी चेक करायची. शेतकरी मित्रांनो, आपण जेवढी वरून खतं सोडत असतो समजा ड्रीपमधनं खालून, तेवढं आपल्याला काळजी घ्यायची, तेवढे अपटेक होतात का. आपली जर मुळी बंद पडली तर आपण जेवढं बुंद्याला जी खतं देतोय ती सगळी व्यर्थ जाणार आहे ती. त्यामुळे तुम्ही खालनं मुळी वारंवार चेक करा. जर तुमची मुळी बंद पडत असेल तर तुम्ही मुळी पाय हुमिक देऊ शकता. परत हुमिकच्या नंतर तुम्ही जर हुमिकनं जर नाही तुमची मुळी चालू झाली तर तुम्ही मायक्रोरायझा देऊ शकता. हुमिक एकरी जर 1 लिटरमध्ये देऊ शकता तुम्ही लिक्विड असेल तर, आणि पावडर फेसमध्ये जर असेल तर तुम्ही 500 ग्रॅम देऊ शकता. आणि मायक्रोरायझा जर तुम्हाला निवडला असेल तर मायक्रोरायझा तुम्हाला 200 ग्रॅम द्यायचा आहे. तर नंतर आपल्याला काय करायचं आहे, MOP दिल्यानंतर आपल्याला केळीला एकदा अजून एकदा नायट्रोजन म्हणजे नत्र द्यायचं आहे. नत्रामध्ये काय वापरलं पाहिजे तर आपल्याला या ठिकाणी 24-24 वापरायचं. 24-24 मॅग्नेशियम आणि युरिया हे आपल्याला तिन्ही कंटेन एकत्र मिळून सोडायचे ते. आता तुम्ही म्हणताल ही काय सांगायला लागला, तर ही मी प्लॉटला माझ्या सोडलेलं आहे, ही माझा वैयक्तिक अनुभव सांगत आहे, कारण की माझा अनुभव तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. 24-24 मॅग्नेशियम युरिया हे आपण सोडलेलं आहे, सोडणार. ह्यानंतर मुळीचं झालं, पोग्याचं झालं, बुंद्यापाय झालं, मग परत नंतर काय करायचं, तर नंतर आपल्याला जर आपण 24-24 मॅग्नेशियम युरिया सोडलं का त्यानंतर आपल्याला सोडायचं आहे 13-0-45, 13-0-45 सोडलं पाहिजे आपल्या केळी पिकाला. पोटॅश आहे. कधी कधी पोटॅशची कमतरता झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं जे पान आहे थोडंसं पिवळा दाखवायला चालू होतं, करपल्यानं होतं. तर पोटॅश ही केळीचा महत्वाचा घटक येतो. जसं कॅल्शियम बोरॉन येतंय तसं पोटॅश बी महत्वाचा घटक येऊ शकतो, येतो ह्याच्यामध्ये. आपल्याला 13-0-45 एकरी 5 किलो सोडायचं आहे आणि त्याचं सोडायचं प्रमाण आपल्याला 5 किलो ठेवायचं आहे. तर आपण जी खतं सोडणार आहे शेतकरी मित्रांनो, ती खतं मी जी प्लॉटला सोडली ती ती तुम्हाला सांगत आहे. 13-0-45 सोडल्यानंतर एक आपल्याला 5-6 दिवस थांबायचं. जर तुम्हाला जर फर्टिलायझर खतांचा डोस टाकायचा नसेल तर तुम्ही काय करू शकता, एक रासायनिक खतांचा बेसल डोस टाकू शकता. त्यामध्ये तुम्ही पोटॅश घेऊ शकता, त्यात तुम्ही सल्फर थोडं घेऊ शकता, तुम्ही त्यात मायक्रोटन घेऊ शकता, तुम्ही झिंक घेऊ शकता, तुम्ही फेरस घेऊ शकता. अजून भरपूर खतं आहेत तिथे, हुमिक सुद्धा येतं. अशी भरपूर त्याविषयी एवढं चर्चा करायला आपल्याला टायमिंग नाही, तर तुम्ही त्या खतांचा डोस देऊ शकता. मी खताचं नियोजन सांगितलं, ही खताचं नियोजन आहे माझं, ती मी केलेलं आहे माझ्या प्लॉटमध्ये, त्याचा तुम्ही रिझल्ट बघू शकता. घडाची वादी बघा तुम्ही, आपण खाल्ल्या दोन दोन गोंडाफणी उडवले, ते गोंडाफणी उडवावे लागते ते, तेव्हा वादीत माल सुपर राहतो. तर आजचा बॉक्सचा रेट जर बघायला गेलं तर 20 रुपये चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, 20 रुपये आपल्या खिशाला परवडायचा जागा एक नंबर रेट आहे. एकरी आपला एक 10 ते 21 खर्च जर धरला आपण आणि खतांचं नियोजन व्यवस्थित असलं तर तुम्हाला रिझल्ट असा भेटणार. तुम्ही बघू शकता, इथं माझं जे खताचं नियोजन असेल सगळं ते मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही बघू शकता आपल्या गडाला कुठल्याच आपल्या रोपाला कशाचीच कमतरता भेटली नाही. आपल्या केळी पीक जे आहे त्या केळी पिकाला सगळं घटक सोडायचे ते मी तुम्हाला जसं सांगितलं आता, कॅल्शियम बोरॉन, मायक्रोन्यूट्रन असो, पोटॅश असो, परत तुम्हाला अजून मी आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर तुमची जर जमीन जर निबार जर आली असेल तर तुम्ही फॉस्फरिक ऍसिड सोडू शकता 85 टक्क्यातलं. फॉस्फरिक ऍसिडनं काय होतं, जमीन आपली निबार असेल तर जी भुसाळपणा तयार होतो आणि आपलं जर ड्रॉपर कुठं कुठं एखाद्या चेकअप होते तर ते फॉस्फरिक ऍसिडनं चेकअप निघून जातो पूर्णपणे ड्रॉपरचा आणि आपली पांढरी मुळी बी चांगली योग्य चालू होती. तर मला एवढं शेतकऱ्यांना म्हणायचं आहे, तुम्ही केळी लावत असाल तर तुम्ही केळीसाठी रोप चांगलं निवडा, जमीन चांगली निवडा निसऱ्याची. जमीन चांगली चांगली निवडल्यानंतर तुम्ही ड्रिपचं नियोजन व्यवस्थित करा, पाणी व्यवस्थापन व्यवस्थित करा आणि सगळं खतांचं व्यवस्थित व्यवस्थापन व्यवस्थित करा, तेव्हा रिझल्ट तुम्हाला चांगला भेटणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जय जवान, जय किसान.